की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री जे आम्ही ज्यांना मी ज्यांना नेता मानते ते असे अमित शहाजी आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आणि ज्यांनी मला या क्षेत्रामध्ये आणून माझ्यामध्ये विश्वास दाखवलं की आपण या लोकांच्या गरजेमध्ये उभे राहू शकतो, त्यांच्या कष्टामध्ये त्यांचा हात धरून पुढे नेण्याचं काम आपण करू शकतो, असे आमचे आदरणीय स्वाभिमानचे स्वाभिमान पक्षाचे आमदार रवीजी राणा. मी या पक्षाने आम्हाला खूप काही दिलं आहे. मला जेव्हा नेता हसायचे तेव्हा मी सुरुवात केली. आज लोकांना ही भीती आहे की ही बाई पुढे चालली आहे. मी नेहमी म्हणते, गधों की काउंटिंग कहीं नहीं होती, घोड़ों की ही रेस में दौड़ने वाले घोड़ों की ही काउंटिंग होती है. त्या पद्धतीने शून्य ते शून्यपासून विश्व निर्माण केला. या जिल्ह्याचे मोठे मोठे प्रोजेक्ट आज मी एन डी एचा घटक म्हणून गर्वाने आपल्या लोकांना सांगू शकते, जे निर्णय माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ठरवतील, या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी ठरवतील, या महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस दादा जे ठरवतील आणि रवीजी जेही निर्णय ठरवतील त्यांच्या सोबत मी तिथे उभी राहीन. एक कार्यकर्ता म्हणून नेत्यांचा आदेश मी टाळणार नाही, कारण जे आई वडील असतात त्यांचे भूमिकावर डाऊट शंका करणं हा लेकरांना काही शोभत नाही. आणि ज्यांना नेते मानले, ज्यांना आई वडील आपल्या भविष्याच्या ज्यांच्या विचारावर आपण चालतो आहे त्यांचे निर्णयाचा आपण पालन नक्की करू. पण त्याच्यासोबत खूप सारे विषय आहे. आजपासून आचारसंहिता लागली, लोकांनी मैदानामध्ये चालणं सुरू केल्याने मी धावून माझा पूर्ण फेरी झाली आहे. माझा प्रचार हे तर सव्वीसला माझा प्रचार पोलिंग सव्वीसला होणार आहे. मला अपेक्षित होता की दहा पंधरालाही झाली तर आमची तयारी पूर्ण झाली आहे. लोकांचे अजून उमेदवार सापडले नाही आहे, पण या स्वाभिमानचा प्रत्येक कार्यकर्ता चाळीस ते पन्नास सभा आम्ही सगळ्यांनी मिळून या पूर्ण जिल्ह्यामध्ये घेतली आहे. आणि या पूर्ण महिना हा आमच्या रिव्हिजनचा चालला आहे की आचारसंहिता लागल्यानंतर ही रिव्हिजनची बारी आहे आणि जे अभ्यास आपण केलेला आहे, मग निर्णय रवीजींनी काही घेतलं त्याच्या सोबत आपण या निर्णयाला स्वागत सगळे मिळून करू. पण एवढी गोष्टी नक्की आहे की आज मी स्वाभिमान पक्षाची खासदार म्हणून कार्यरत आहे आणि स्वाभिमान पक्षाची एक पदाधिकारी म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. येणारे भविष्यामध्ये काय होईल, कशा होईल, काय निर्णय घ्यायचा आहे, पण या देशाचे प्रधानमंत्रीची आवश्यकता या देशाच्या प्रत्येक नागरिकाची गरज आहे. मोदीजी म्हणतात की अब की बार मोदीजी म्हणतात, मोदी जी की गॅरंटी पर या देश के सभी लोगों को विश्वास है. आणि त्या गॅरंटीच्या पाठीमागे आम्ही सुद्धा आहे की माझ्या जिल्ह्याला या पाच वर्षामध्ये मोदीजीच्या माध्यमातून माझ्या जिल्ह्याला काय भेटलं तो स्वार्थ माझा आहे. माझ्या जिल्ह्याला जेव्हा देशाला सात टेक्स्टाईल पार्क भेटल्या आणि एक महाराष्ट्राला आणि कोटी लोकसंख्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये एक टेक्स्टाईल पार्क जेव्हा माझे अमरावतीला देतात, तो नेता मला गरजेचा आहे, त्याच्यासाठी मी काम करत आहे. जेव्हा दोन ते तीन लाख बेरोजगारांना माझी अमरावतीमध्ये जेव्हा रोजगार भेटन, तो नेता मला माझ्या जिल्ह्यासाठी हवा आहे. नवनीत राणाला कसा नेता हवा आहे ते महत्वाचं नाही, माझ्या जिल्ह्याचा जो विकास करत तसा नेता नवनीत राणाला हवा आहे, त्याच्यासाठी मी मोदीजींसोबत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.